जपानमधील शिक्षण, संशोधन, रोजगार संधी जाणून घेण्यासाठी पी सी सी ओ ई मध्ये आंतरराष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले. Pimpri Chinchwad एज्युकेशन ट्रस्टच्या पी सी ई टी Pimpri Chinchwad अभियांत्रिकी महाविद्यालय पी सी सी ओ ई येथे दोन दिवसीय नो जपान या कार्यक्रमात मार्गदर्शन करण्यात येणार आहे. शुक्रवारी व शनिवारी दिनांक चौदा आणि पंधरा ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता हे उद्घाटन झाले. हा कार्यक्रम P C E T Indo Japan Business Council, Japan External Trade ऑर्गनायझेशनच्या सहकार्याने शिक्षण व उद्योग क्षेत्रातील प्रतिनिधींसाठी मोफत आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाला जपानचे मुंबईतील वाणिज्य दूतावास प्रमुख सल्लागार डॉक्टर फुकाहोरी यासुकाता, राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे सदस्य डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे, पीसीईटीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर लांडगे, उपाध्यक्षा पद्माताई भोसले, सचिव विठ्ठल काळभोर, खजिनदार शांताराम गराडे, विश्वस्त हर्षवर्धन पाटील, कार्यकारी संचालक डॉक्टर गिरीश देसाई आदी प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत. याच पत्रकार परिषदेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी.
एज्युकेशन, रिसर्च आणि कोलॅबरेशन ही तीन उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून Pimpri Chinchwad परिसरातील सिनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी Pimpri Chinchwad college of engineering यांनी दोन दिवसाचा नो जपान हा इव्हेंट आणलेला आहे. तो इव्हेंट चौदा आणि पंधरा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी होणार आहे. या कार्यक्रमामध्ये कॉन्स्युल जनरल ऑफ जपान हे मुंबईवरनं येणार आहेत आणि ते विद्यार्थी आणि इंडस्ट्री असे दोन्हीशी संवाद साधणार आहेत. या निमित्ताने या इव्हेंटमध्ये जपान फॅसिलिटेशन सेंटरचं उद्घाटनसुद्धा Pimpri Chinchwad कॉलेजमध्ये होणार आहे आणि हे सेंटर मात्र कायमस्वरूपी Pimpri Chinchwad परिसरातील विद्यार्थ्यांना जॅपनीजविषयी माहिती आणि जॅपनीज मधील नोकऱ्यांच्या संधी याविषयी माहिती देत राहणार आहे. हे ही एक कायमस्वरूपी सोय या इव्हेंटच्या निमित्ताने आम्ही करत आहोत.